श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओला आपण पाहणार आहोत ते म्हणजे षट्तिला एकादशीबद्दलची संपूर्ण माहिती. या एकादशीचे महत्त्व काय आहे, कथा काय आहे, तसेच या दिवशीचा पूजाविधी कसा असणार आहे आणि या दिवशी कोणत्या एका वस्तूला अनन्यसाधारण महत्त्व आहे, तसेच या दिवशी आपण काय करावे काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही 5 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:24 सुरू होईल, तर 6 फेब्रुवारीला संध्याकाळी 4:07 संपणार आहे. आणि उदय तिथीनुसार एकादशी जी आहे तर ती 6 फेब्रुवारीला असणार आहे. या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे व्रत केल्यामुळे आपली पापे नष्ट होतात, मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते, सर्व समस्यांपासून त्याची मुक्तता होते. या व्रताचे पुण्य हे कन्यादान, हजारो वर्षाची तपस्या, सुवर्णदान तर या पुण्या एवढे आहे. हे व्रत केल्यामुळे मानसिक शांतता मिळते, आनंद मिळतो, तसेच आपल्या कुटुंबामध्ये सुखशांतीही नांदत असते. या एकादशीला एका वस्तूला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ते आहे म्हणजे तीळ. तर या दिवशी काय काय करायचं आहे, तर या दिवशी तिळाचे स्नान करणे याला महत्त्व आहे. तिळाचे उटणे अंगाला लावणे तर याला सुद्धा महत्त्व आहे. तीळ हवन करणे म्हणजे आपण आपल्या घरामध्ये कापुरासोबत तीळ जे आहेत तर ते जाळायचे आहेत. तसेच तीळ तर्पण करणे याला सुद्धा महत्त्व आहे. तीळ भोजन म्हणजेच या दिवशी तिळाचे सेवन करणे, तीळ खाणे याला महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीळ दान, तर तिळाचे दान करणे याला सुद्धा महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही तिळाचे अशा प्रकारे 6 उपाय करू शकता, म्हणजे तीळ स्नान, तीळ उटणे, तीळ हवन, तीळ तर्पण, तीळ भोजन आणि तीळ दान. तर या वस्तूला या दिवशी महत्त्व आहे. बघा, नावामध्येच आहे षट तिला, षट म्हणजे 6, तिला म्हणजे तीळ. तर अशा प्रकारे तुम्ही हे 6 तिळाचे उपाय या दिवशी करू शकता. आता या व्रताची नेमकी कथा काय आहे तर हे आपण थोडक्यात पाहूया आणि यानंतर पूजाविधी आपण पाहणार आहोत. तर धार्मिक मान्यतेनुसार एकदा नारद मुनी भगवान विष्णूंचे निवासस्थान असलेल्या वैकुंठ येथे पोहोचले. तेथे त्यांनी भगवान विष्णूंना षट्तिला एकादशी व्रताचे महत्त्व विचारले. तेव्हा नारदजींच्या विनंतीवरून भगवान विष्णूंनी सांगितले की प्राचीन काळी ब्राह्मणाची पत्नी पृथ्वीवर राहत होती. तिच्या पतीचा मृत्यू झाला होता आणि ती माझी प्रिय भक्त होती, म्हणजे विष्णूंची प्रिय भक्त होती आणि ती विष्णूंची भक्ती करत होती. एकदा त्या ब्राह्मणीने महिनाभर उपवास करून त्यांची पूजा केली. व्रताच्या प्रभावाने तिचे शरीर शुद्ध झाले, पण ती कधीही ब्राह्मणांना व देवांना अन्नदान करत नसे.
त्यामुळे विष्णूंना वाटले की ही स्त्री वैकुंठात राहूनही अतृप्त राहील, म्हणून ते तिच्याकडे गेले आणि त्यांनी भिक्षा मागितली आणि भिक्षा मागितल्यावर तिने त्यांना मातीचा एक गोळा उचलून त्यांच्या हातावरती ठेवला. ते घेऊन ते परतले आणि काही वेळाने ती स्त्री शरीर सोडून वैकुंठात आली. तेथे तिला एक झोपडी आणि आंब्याचे झाड दिसले. रिकामी झोपडी पाहून ती घाबरून विष्णूंकडे आली आणि म्हणाली, मी धर्मनिष्ठ आहे, मग मला रिकामी झोपडी का मिळाली? तेव्हा विष्णूंनी तिला सांगितले की तू अन्नदान न केल्याने आणि मला मातीचा एक गोळा दिल्याने असे घडले. तेव्हा त्यांनी तिला सांगितले की तू जेव्हा देवकन्या तुला भेटायला येतील तेव्हा षट्तिला एकादशीच्या व्रताचे नियम पाळून तू तुझे दार उघड. विष्णुदेवाने सांगितल्याप्रमाणे त्या ब्राह्मणीने तेच केले आणि षट्तिला एकादशीचे व्रत केले. या व्रतामुळे तिची झोपडी अन्न आणि पैशाने भरून गेली आणि म्हणून हे जे व्रत आहे तर या व्रताला तीळ आणि अन्नदान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि अन्नदान केल्याने मुक्ती आणि वैभव प्राप्त होते. तर अशी थोडक्यात या व्रताची कथा आहे. आता आपण या दिवशी पूजा कशी करावी, तर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्ही सेपरेट पूजा मांडा किंवा देवघरातच तुम्ही विष्णूंची पूजा करू शकता किंवा बाळकृष्णांची सुद्धा पूजा करू शकता. विष्णूंच्या कोणत्याही अवताराची तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. तुम्ही सेपरेट पूजा मांडणार असाल तर ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी पाट मांडायचा आहे, त्यावरती एक वस्त्र अंतरायचं आहे. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिवा ठेवताना आपल्याला खाली आसन द्यायचं आहे. आसनावरती दिवा ठेवायचा आहे. काहीतरी तुम्ही खाली ठेवा, प्लेट ठेवली तरी चालेल, तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर गणपती बाप्पांच्या मूर्तीची सुद्धा पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला सुद्धा तुम्ही अभिषेक करायचा आहे. मूर्तीला सुद्धा हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. जास्वंदीचं फूल, दुर्वा तुम्ही अर्पण करू शकता. अशा प्रकारे दिव्याची पूजा झाली, गणपती बाप्पांची पूजा झाली. यानंतर तुमच्याकडे विष्णूंची मूर्ती असेल किंवा विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ करून तो त्या पाटावरती मांडायचा आहे आणि मूर्ती असेल तर आपल्याला मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. आणि विष्णूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने तर असा आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आपल्याला त्यांना स्नान घालायचं आहे आणि यानंतर ही मूर्ती कोरडी करून त्या पाटावरती मध्यभागी ठेवायची आहे. यानंतर या मूर्तीला आपल्याला चंदन लावायचं आहे, तुळस अर्पण करायची आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि यानंतर आपल्याला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. नैवेद्यासाठी तुम्ही खीर करू शकता किंवा अगदी खडी साखरेचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. तुळस मात्र आवर्जून अर्पण करा आणि नैवेद्यावरती सुद्धा आपल्याला आवर्जून तुळशीपत्र ठेवायचं आहे, कारण श्रीहरी विष्णू हे तुळशीपत्राशिवाय नैवेद्य जो आहे तर तो स्वीकारत नाहीत. अगदी तुम्ही गूळ शेंगदाणे सुद्धा नैवेद्यासाठी ठेवू शकता किंवा फळे ठेवली, ड्रायफ्रूट्स ठेवले तरीसुद्धा चालतील. आणि अशा प्रकारे नैवेद्य झाल्यानंतर तुम्ही धूपदीपाने सुद्धा त्यांना ओवाळायचं आहे, अगरबत्तीने ओवाळायचं आहे, नमस्कार करायचा आहे. तर अशी साधी सोपी पूजा आपण या दिवशी करू शकतो. काहीही तुम्हाला जमलं नाही, व्रत उपवास करणे जमले नाही तरी आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णांची मूर्ती आहे तर त्याला तुम्ही विधिवत अभिषेक घाला. म्हणजे फक्त पंचामृताचा किंवा तुम्ही फक्त पाण्याचा जरी अभिषेक घातला तरी चालेल. आणि या पाण्याचा अभिषेक घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत हा अभिषेक घाला. आणि देवघरातच जरी तुम्ही या बाळकृष्णांची पूजा केली तरीसुद्धा चालेल. सेपरेट पूजा मांडण्याची सुद्धा आवश्यकता नाही. फक्त पूजा करण्याने आणि ओम नमो भगवते वासुदेवाय तर या मंत्राच्या जपामुळे सुद्धा आपल्याला बरेचसे जे पुण्य आहे तर ते मिळत असते. तर अशा प्रकारे तुम्ही या दिवशी नक्कीच पूजा करू शकता, तसेच तिळाचे दान करू शकता, तिळाने स्नानसुद्धा करू शकता. आता आपल्याला या दिवशी काही गोष्टी या टाळायच्या आहेत. तर कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत तर हे आपण पाहूया. या दिवशी तुळशीला चुकूनही पाणी घालायचं नाही. एकादशीचा जो उपवास आहे, एकादशीचे जे व्रत आहे तर ते तुळशीचे सुद्धा असते, म्हणून तुळशीला पाणी घालू नये. तसेच तुळशीजवळ स्वच्छता ठेवावी, तुळशीपत्र तोडायची नाहीत. आपल्याला जी काही विष्णूंना अर्पण करण्यासाठी आणि नैवेद्यावर ठेवण्यासाठी तुळशीपत्रे लागणार आहेत तर ती आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. त्याप्रमाणेच या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. या दिवशी तांदूळ जे आहेत तर ते खाऊ नयेत. तांदळाचा भात किंवा तांदळाचे जे पदार्थ आहेत तर याचे सेवन करू नये. तसेच कांदा, लसूण, मसालेदार तळलेले पदार्थ जे आहेत तर हे सुद्धा खाऊ नये. एकादशी तिथीला वांगी, घेवडा तर ह्या भाज्या खाणे सुद्धा वर्ज्य मानलेले आहे. तसेच या दिवशी मांसाहार, मद्यपान चुकूनही करायचा नाही. तर असे काही एकादशी तिथीचे नियम आहेत तर हे पाळायचे आहेत. तुम्ही नाही काही केलं, पूजा वगैरे नाही केली विधिवत तरी चालेल, परंतु हे जे नियम आहेत तर ते पाळा आणि मांसाहार मात्र या दिवशी चुकूनही करू नका.